नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठेचं एकतीस ऑगस्टला कर्करोगाने निधन झालं. तिच्या निधनानंतर मनोरंजन क्षेत्रातील अनेकांनी हळहळ व्यक्त केली. आता अभिनेता अभिजीत खांडेकरने एका मुलाखतीत प्रियाच्या आठवणी सांगितल्या. प्रिया व अभिजीत यांनी तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत एकत्र काम केलं होतं. अभिजीतने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत अभिजीत म्हणाला, प्रामाणिकपणे सांगायचं तर प्रियाबद्दल असं कधी बोलावं लागेल असं कधी डोक्यातही नव्हतं. गेल्या दीड वर्षामध्ये हा आजार तिला जडला. खरं सांगायचं तर तिच्या घरच्यांबरोबर म्हणजे शंतनू बरोबर, शंतनू नंतर फार मोजक्या लोकांना ही माहिती होती. त्यातला मी एक होतो, कारण आम्ही रोजचं काम एकत्र करायचो, इतके चांगले मित्र होतो. पण इतक्या लवकर गोष्टी ढासळत जातील, तिची तब्येत ढासळत जाईल आणि अशी एखादी बातमी येईल याची कल्पना असूनही आपलं मन मानत नाही, तशी काहीतरी परिस्थिती होती. आता कितीही म्हटलं तरी अजूनही खरं वाटत नाही. आजही सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज करायला जेव्हा जातो तेव्हा मी प्रियाचं नाव टाईप करतो. ती जाण्याच्या आदल्या दिवशी मेसेज केला होता. त्याच्या काही दिवस आधी आमचं बोलणं झालं होतं. तेव्हाही ती कोणाला भेटायला तयार नव्हती, तिची इच्छा नव्हती. तरीही मित्र हट्टीपणा करतो तसं मी मागे लागून विनंती करत होतो की मी येतो, तू काही बोलू नकोस, मला एकदा भेटू दे. पण पण शेवटी जे देवाच्या मनामध्ये जे असतं आणि आपण ते बदलू शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे आता आपण हे मान्य करायला पाहिजे की ती आता आपल्यामध्ये नाही. आम्ही तिचे जवळचे सगळेच मित्र शंतनू प्रयत्न करत आहोत, असं म्हणत अभिजीत खांडेकरने आपल्या भावना व्यक्त केल्या आणि प्रिया मराठेच्या निधनानंतर त्याला देखील मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.